चिरतरुण दादा. आज दिनांक 26/11/2024 आमचे दादा मारुतीराव मानकर यांचा दुसरा स्मृतिदिन. राधानगरी तालुक्यातील सरवडे गावचे आमचे मानकर कुटुंब. आमचे आईवडील वारकरी पंथातले. आम्ही 7 भाऊ व 1 बहीण. घरची अत्यंत गरिबीची परिस्थिती. शेती वगैरे उत्पन्नाचे साधन काहीही नाही. वडिलांचा शिलाईचा धंदा, खेड्यामध्ये शिलाईचं दुकान, ते पण भाड्याच्या जागेत. एक जुने वडिलोपार्जित घर, त्यात पण आम्ही आणि आमचे चुलते यांचे कुटुंब. झोपायला सुद्धा जागा नाही अशी परिस्थिती. 8 भावंडांना शिलाईचा धंदा करून पोसायचं म्हणजे खूपच कठीण काम असायचं. अशा वेळी शिलाईच्या कामात बाबांना मदत झाली ती माझ्या थोरल्या भावाची म्हणजे दादाची. वडील शिलाई करून एका मदतीच्या शाळेत शिक्षक म्हणून काम करीत होते. त्यांच्या शाळेत दादा 9वीपर्यंत शिकला, पण नंतर परिस्थितीमुळे पुढे शिकता आले नाही. त्यानं शिक्षण बंद केलं. बाबांना शिलाईच्या कामात मदत करायला सुरुवात केली. त्या दिवसापासून आजपर्यंत दादानं शिलाईचा व्यवसाय केला. अशी शेकडो गिरायकं आहेत की दादानं कपडे शिवल्याशिवाय ती अंगात घालतच नाहीत. नेहरू शर्ट दादाची स्पेशालिटी होती. सकाळी लवकर उठायचं, आंघोळ वगैरे आटोपली की मशीनवर बसायचं. 9-9:30 वाजता पोहे, उपीट आणि चहा घ्यायचा. पुन्हा काम सुरू ते 1 वाजेपर्यंत. 1 वाजता जेवायचं, नंतर 2 तास विश्रांती, पुन्हा संध्याकाळी 4 ते 7 शिलाई, नंतर मात्र आराम. रात्री 8 वाजता जेवून झोपी जायचं. हा दिनक्रम अनेक वर्षे चालू आहे. दादाला एकूण 4 मुली आणि 1 मुलगा. चारही मुली दृष्ट लागावी अशा घरात दिलेल्या आहेत. 1 नंबरची मुलगी चिंगुताई कोल्हापुरातील सुप्रसिद्ध एस टेलर अनिल उरुणकर यांना दिलेली आहे. 2 नंबरची आनंदी वडगावमधील सुप्रसिद्ध व्यापारी विजय पिसे यांना दिलेली आहे. 3 नंबरची उज्ज्वला अनाजी येथील मिलिटरीमधून सेवानिवृत्त झालेले धनाजी डंबे यांची पत्नी. तर 4 नंबर संगीता सोनगे येथील प्राध्यापक मदन मोहन मुळे यांची पत्नी. या चारही मुली आपापल्या घरी सुना नातवंडासोबत मजेत आहेत. दादांचा मुलगा उद्धव मानकर ॲडव्होकेट आहे. राधानगरी कोर्टामध्ये फौजदारीच्या कामात नाव लौकिक मिळवला आहे. त्याची पत्नी कोल्हापुरातील भरत काकडे यांची मुलगी असून त्यांचाही संसार सुखाचा सुरू आहे. दादाला आयुष्यभर सुखदुःखामध्ये साथ देणारी वहिनी दादाला सोडून गेली, त्यामुळे दादा कोल्हापुरात राहत होते.
दादाला भजनाचा अगदी लहानपणापासून नाद होता. 50 ते 60 वर्षे तो पेटी वाजवून भजन म्हणत होता. शेवटी शेवटी शासनानं त्याची आजपर्यंतची सेवा ध्यानात घेऊन त्याला कलाकार मानधन मंजूर केले. सध्या त्याला सरकारकडून कलाकार म्हणून पेन्शन मंजूर झाली होती. शनिवार दिनांक 26/11/2022 रोजी वयाच्या 87व्या वर्षी या चीर तरुणाचे दुःखद निधन झाले. या 87 वर्षाच्या चीर तरुणाला साष्टांग नमस्कार. Thank you.